पाईप नॅचरल गॅसचे काम उत्तर शिवाजीनगरमध्ये सुरू आहे. उत्तर शिवाजीनगर परिसरात पाण्याची मुख्य पाण्याची वाहिनी फुटली. पाण्याच्या दाबाने डांबरी रस्ता फूटभर फुगला. संपूर्ण चौकच पोकळ झाल्याने या ठिकाणी सुरक्षा प्रतिबंधक पट्ट्या लावून वाहतूक थांबवण्यात आली. उत्तर शिवाजीनगर येथून टाकण्यात आलेल्या पाईप नॅचरल गॅसचे काम हे सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. नैसर्गिक इंधन वायू पुरवणाऱ्या एजन्सीचे काम उत्तर शिवाजीनगरमध्ये सुरू होते. ड्रिल करून पाईप टाकण्याचे काम केले जात होते. महापालिका कर्मचाऱ्यांनी ईदची सुट्टी आहे, सुट्टी असल्याने काम करू नका, उद्या महानगरपालिका कार्यालयात या, नकाशा पहा, मानवी चाचणी घ्या, त्यानंतर काम करा, असा सल्ला त्यांनी दिलेला होता. मात्र या मुजोर ठेकेदाराने त्याचे स्वतःचे काम चालूच ठेवले. यावेळी उत्तर शिवाजीनगरमधील लिंगायत बोर्डिंगच्या पूर्व दिशेला असणाऱ्या पाण्याची पाईपलाईन फुटली. जलवाहिनी फुटल्याने नव्यानेच केलेल्या डांबरी रस्त्याचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. दोन तासहून अधिक काळ मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाया गेले. परिसरामध्ये रस्त्यावर पाण्याचे लोटच वाहत होते. तेथील नागरिकांना यावेळी महापुराची आठवण आल्याशिवाय राहिलेली नाही. ही पाईपलाईन फुटल्यानंतर शामरावनगर, खनभाग, गावभाग, गणपतीपेठ, कापडपेठ, वखारभाग आणि मूळ गावठाण या ठिकाणी पाणी पुरवठा होणार नसल्याचे पाणीपुरवठा अधिकारी सुनील पाटील यांनी सांगितलेले आहे. ज्या ठेकेदारांच्यामुळे ही पाईपलाईन फुटली त्यांच्याकडून महानगरपालिकेने नुकसान भरपाई घ्यावी, तसेच नगरपालिकेने यापुढे अशा कोणत्याही कामाला परवानगी देताना नागरिकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे नागरिकांच्यामधून बोलले जात आहे.
बघा तिकडे ड्रेनेज पाईप आहे काका. हो काका, ते आडवी पाईप आहे, आडवी पाईप आहे, ड्रेनेज आहे काका.
हे पाईप आहे पुढे, पुढे पाईप आहे. हा, ते बघून करा.
शिवाजीनगर भागामध्ये श्री रवींद्र दत्तरा यांच्या घरासमोर भारत गॅस कंपनीचे गॅस पाईपलाईनचे काम ट्रेन्सलेस टेक्नॉलॉजी या मार्फत चालू आहे. त्यांना परवा शुक्रवारी बाबा सा सूचना दिली होती की बाबा शनिवार रविवार सुट्टी आहे, प्लस सोमवार पण सुट्टी आहे आणि आपण हे काम हाती घेऊ नये. दिनांक दहा तारखेच्या मीटिंगमध्ये माननीय आयुक्त सरांनी सूचना दिली होती की पावसाळ्यामध्ये दोन महिने कुठल्याही प्रकारचं काम हाती घेऊ नये. त्यांना कल्पना देऊनही त्यांनी काम करून घेतलं आणि चारशे एम एमची माळा बंगल्यावरून येणारी सी आय पाईपलाईन त्यांनी लिकेज केली. त्यामुळं Gavbag, Thodakhanbag, Shivajinagar, timber area, civil hospital road plus Wakarbag ह्या भागामध्ये पाणी आज कमी प्रमाणात पाणी मिळाले. आज हे लिकेज काढण्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. काम पूर्ण होताच पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात येणार आहे व त्यांच्यावर बाबा काम बंदबाबत त्यांना नोटीस देण्यात येणार आहे कंपनीला. भारत हा पाईपलाईन खराब झाल्या, लिकेज झाल्या, कारवाई करणार की आज आज टिप्पणी ठेवून आज त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव ठेवणार आहे.
त्यांच्यामुळे ही पाईपलाईन खराब झाली तर त्यांच्यावरती काही दंडात्मक कारवाई होणार? बरं, ह्याबद्दलची त्यांनी परवानगी महानगरपालिकेकडून घेतलेली होती.
महानगरपालिका बांधकाम खात्याकडून परवानगी घेतलेली आहे, पण त्यांना पावसाळ्यामध्ये का कुठल्याही प्रकारचं काम घेऊन ये असं आम्ही त्यांना सूचना दिल्या होत्या.
मग त्यांना ह्याबाबत काही कल्पना नव्हती की इथं पाईपलाईन आहे किंवा असं काही?
नाही, त्यांनी सुट्टी दिवशी काम हाती घेतलं. ते आमचे कर्मचारी काल होते इथं, त्यांना काम करू नका म्हटलं तरी सुद्धा ते कर्मचारी घरी गेल्यानंतर त्यांनी काम हाती घेतलं.
नमस्कार, मी सागर चौगले, उत्तर शिवाजीनगरमधील रहिवासी आहे. अ, काल इथं गॅस कनेक्शनच्या पाईपलाईनचं काम सुरू होतं, त्याच्यामुळे पाईप पाण्याचा पाईप इथं फुटला आहे. मोठ्या प्रमाणात पाणी इथं साचलेलं होतं आणि काल दुपारी एक दीड तासामध्ये हा पूर्ण एरिया पाण्यानं पॅक झालेला, म्हणजे महापुराची आठवण आली थोडं आम्हाला असं झालं. आणि आत्ता सकाळपासून हे काम सुरू आहे, जे सी बीच्या मार्फत हे काम पाण्याचं काढण्याचं चालू आहे, पण गेले तीन तास झालं खड्डा उकरतात पण पाणी अजून थांबत नाही आहे.
त्रास एवढाच झाला की ते काहीतरी महापालिकेने सूचना दिलेली गॅस पाईपच्या कनेक्शनवाल्यांना की आज काम करू नका, ईद आहे, सुट्टी आहे, त्यामुळे उद्यापासून करा. पण ते ऐकले नाहीत, त्यांनी स्वतःचं चालू ठेवलं. सो त्याचा जरा इथल्या रहिवाशांना त्रास झाला की घरासमोर वगैरे पाणी साठलेलं, सकाळी मुलांना शाळेला जाताना वगैरे थोडासा प्रॉब्लेम झाला. पण आता सॉर्ट आउट होईल कदाचित जेवढ्या लवकर, कारण आता काम तर सुरू दिसतंयच तुम्हाला. सो बघूयात आता किती वेळात सॉर्ट आउट होतंय आणि जरा निवांत होतं, कारण पाणी एकतर बंद आहे, आता कनेक्शन बंद आहे आणि सगळं पाणी इकडेच निघून गेलं बरेचसे लिटर, त्यामुळे सध्या कनेक्शन बंद आहे. आजच्या दिवसात होईल म्हटलेत, पण आज उद्यामध्ये कदाचित सॉर्ट आउट होईल आणि पूर्ववत होईल असं वाटतंय, बघू आता.
अ, काल पाण्याची पाईपलाईन फुटल्यानंतर साधारण ह्या एरियामध्ये पाणी किती साठलेलं होतं?
पाईपलाईन फुटल्यानंतर कधी फुटले माहिती नाही, पण काल संध्याकाळी साधारण अ, हा रस्ता जर तुम्ही बघितला तिथं पूर्ण तुम्हाला दिसतंय की ओलं झालेलं. इथं साधारण घोटाभर पाणी होतं, म्हणजे साधारण एक सहा सात इंच पाणी साठून राहिलं आणि त्याच्या पलीकडचा जो रस्ता आहे तिथली गटर तुंबते बऱ्याचदा, तिथं पाणी फ्लो होत नाही, तिथं साठून राहतं. त्यामुळे त्या आतल्या गल्लीत वगैरे मी तिथं राहतो, त्यामुळे तिथं पाणी, तिथं पण घोटाभर पाणी वगैरे साठलेलं, पाणी साठून राहतं, एवढाच प्रॉब्लेम, पाणी जात नाही कुठे इथलं. पावसाचं पाणी पण साठून राहतं, गटरीचं ओव्हरफ्लो होऊन तिथंच साठतं, त्यामुळे जरा तसा प्रॉब्लेम आहे तिथं.
एकीकडे पाण्याची पाईपलाईन फुटली त्यामुळं त्रास आणि त्यानंतर पाईपलाईन फुटली म्हणून पाणी आलं नाही हा दुसरा त्रास, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
हां, हा दुसरा त्रास. लवकरात लवकर सगळं सुरळीत व्हावं हेच वाटतं, आता बाकी काय बोलण्यात पॉईंटच नाही.
बरं, आता जे त्यांनी अ, आदेश नसताना किंवा काम थांबवा म्हणून सांगतानाही त्यांनी काम केलं, ह्याबद्दल महापालिकेला तुम्ही काय सांगाल एक नागरिक म्हणून?
नागरिक म्हणून एवढंच आहे की ज्यांना ते काम दिलंय त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हावी किंवा असं काहीतरी त्यांनी क्लॉज केले पाहिजेत की जेणेकरून असं घडलं नाही पाहिजे ना. कारण ठीक आहे, हे नागरिकांच्या सुविधेसाठी किंवा आमच्या सुविधेसाठी सगळं चाललंय मान्य आहे, पण आता ह्या गोष्टीचा त्रास डबल होतोय. आमच्या सुविधेसाठी मान्य आहे, पण एकमेकांशी काय म्हणतात कॉर्डिनेट करून हे पाईपलाईन कुठे आहे किंवा काय हे कॉर्डिनेट केलेलं दिसतच नाही, कारण अशा पाईपलाईन फुटणं म्हणजे अवघड आहे सगळं गणित.